आजारावर नियंत्रणासाठी संयमी जीवनशैली आवश्यक-मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नागरिकांच्या बदलत्या जीवनशैलीमुळे विविध आजारांचे प्रमाण वाढत असून अशा आजारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आधुनिक उपचार पद्धतीसोबत संयमी जीवनशैली आवश्यक आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. श्री साईबाबा Multispeciality Hospital, Heart Institute and Research Centre नाशिकच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, आमदार हिरामण खोसकर, रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी, अण्णासाहेब मोरे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की रुग्णालयाला श्री साईबाबा यांचं नाव देण्यात आलंय. साईबाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र जीवनात अंगीकारता आल्यास कुठलाच आजार होऊ शकत नाही. हा मंत्र आपण विसरल्यानं जीवनशैलीशी निगडीत विविध आजार आपल्याला होतात. गेल्या काही वर्षात चांगल्या चिकित्सा पद्धती विकसित झाल्यानं भारतीयांचं जीवनमान वाढलंय. साईबाबा हॉस्पिटलमधील आधुनिक उपचार पद्धतींमुळे रुग्णांना चांगली वैद्यकीय सेवा मिळेल. सेवा करणे हा हॉस्पिटल काढण्यामागचा उद्देश असल्याने गरीबातील गरीब माणसाची सेवा इथे होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येकाला उत्तम आरोग्य लाभावे, अशा शुभेच्छा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलंय.